स्वयंपाक जो आहे तो मी आधी करते आणि बाकी घरातली कामं दिवसभर करत असते. कामासाठी कोणीही नाही आहे, मी स्वतःच करते आणि पिलूलासुद्धा तसंच मॅनेज करते. आता त्याच्यानुसार मी करते, म्हणून मग मिनी व्लॉग टाकत राहते. फुल व्लॉग शूट करणं शक्य नाही होत कधी कधी. आणि मग जेव्हा किंवा सणवार आले तर तेव्हा मग मी प्रयत्न करते, आदल्या दिवशीच प्लॅन करून ठेवते, नाही उद्या हा सण आहे तर आपण हा व्लॉग शूट केला पाहिजे, अशा प्रकारे करते. आणि एवढी सोपी गोष्ट नाही आहे, आता तुम्हालाही माहिती असेल, कारण एक बाईच जी आहे ती दुसऱ्या बाईला समजून घेत असते. आणि व्लॉगिंग करणं ही एवढं सोपं गोष्ट नाही आहे. मी साधा इथे आता ट्रायपॉड ठेवला आहे, कॅमेरा लावला आहे, तो येऊन पटकन खिचणार आणि आपण जर व्लॉग शूट करत राहिलं तो मागे काहीतरी भलतंच करून टाकेल, त्याची भीती असते. कितीतरी गोष्टी असतात आपल्याला ज्या सांभाळून करायच्या असतात. फर्स्ट प्रायोरिटी जे आहे ते आपले मुलंच असतात आणि त्यानंतर मग जे काही आपल्याला करायचं आहे आपल्यासाठी तर ते सेकंड ऑप्शन असते. तर ते सगळं सांभाळून करायचा मी प्रयत्न करत आहे. फक्त एवढंच की जसं मी तुम्हाला सांगितलं की मला खरंच तुमच्या support ची गरज आहे. व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांना गरज आहे माझ्या व्हिडिओची किंवा मोटिवेशनची, मी व्लॉगमध्ये मोटिवेशनसुद्धा खूप सांगत असते. काही काही व्लॉगमध्ये तर व्लॉगिंग प्लस मोटिवेशन चालू असते बॅकग्राऊंडला, असं कधी करते. कारण आजकाल ना, आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये ना प्रत्येकांना मोटिवेशनची गरज आहे. मला स्वतःला कधी कधी खचून गेल्यासारखं वाटतं, तर त्यावेळेसुद्धा मी काहीतरी कोणाच्या तरी जे आहे मराठी मोटिवेशन ऐकत असते आणि तर खरंच हाऊसवाईफकडून सुद्धा शिकण्यासारखं असते. आता कोणाची मानसिकता असते की हाऊसवाईफ काय करते, पण त्याचं त्यालाच माहिती असते की ती काय करते. ते आपण एक्सप्लेन करून दाखवण्यापेक्षा ना समोरच्यांना समजून गेलेलंच ते बरं असते. चला तर आजचा हा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये विचारा. चला.